गप्पा मस्ती अँड Podcast With Bhargavi चिरमुलेच्या आजच्या भागात आपल्याला आनंदी वास्तूचे सर्वे सर्वा ज्योतिर्विद आणि वास्तुविशारद डॉक्टर anandpimpalkar भेटणार आहेत. राशींविषयी तर आपण जाणून घेतलं, पण प्रेम हा सगळ्या राशींमधला आणि सगळ्या माणुसकीचाच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. एकमेकांशी कसं प्रेमाने वागलं पाहिजे, प्रेम म्हणजे नक्की काय आणि प्रेमाचे कुठले कुठले प्रकार कुठल्या कुठल्या राशींबरोबर एकत्र येऊ शकतात हे जाणून घेऊया आनंद पिंपळकरांकडनं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेमाची संकल्पना पहिली समजून घेतली पाहिजे आपल्याला. आजकाल प्रेम म्हणजे फक्त आपल्या पुढं एकच येतं, ते म्हणजे सेक्स लाईफ. कोणत्याही एखाद्या व्यक्तीचं एखाद्या व्यक्तीवरती प्रेम आहे म्हणजे त्याचे शारीरिक संबंध आहेत आणि तो व्याभिचार आहे, अशा प्रकारचा काहीतरी विचार आहेत. पण जुनी एक कविता होती, प्रेम म्हणजे प्रेम आमचं असतं, तुमचं आमचं सेम असतं. तो काळ मला वाटतं तसा होता ज्यावेळेस ती कविता लिहिली गेली त्यावेळेस प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, कारण त्यावेळेस भावना आणि हृदयातनं येणाऱ्या प्रेमाला महत्त्व होतं. माझं नेहमी असं म्हणणं असतं की प्रेम म्हणजे एक फार मोठं असं बहरलेलं झाड आहे, त्याला खूप साऱ्या फांद्या आहेत, त्याला मुळं आहेत, त्याला पारंब्या आहेत आणि त्याला एक फळ आहे. पण त्याच्यामध्ये एक छोटीशी बाब आहे, ती म्हणजे सेक्स लाईफ आहे. ते म्हणजे प्रेम नाही आहे, ते क्षणभरापुरतं आहे. परंतु काळजी, प्रेम, माया, वात्सल्य, भावना, उत्साह आणि मग कुठेतरी अगदी क्वचित प्रसंगी, कारण सेक्स हा विषय संपूर्ण आयुष्यभराकरता नसतो, हा काही काळापुरता काही वयापुरता असतो. तर प्रेम आणि राशी यांचा फार घनिष्ठ संबंध आहे की मी नेहमी सांगतो की तुम्ही एखाद्या झणझणीत रश्श्यामध्ये गुलाबजाम टाकू नाही शकत, किंवा तुम्ही गोड पाकामध्ये मटणाचं हाड नाही टाकू शकत किंवा मांस नाही टाकू शकत. ही रेसिपी बिघडते ना, तशी जीवनाची रेसिपी पण बिघडते. आणि त्यासाठी शास्त्रकारांनी आहे ना गुणमेलन सांगितलेलं आहे. जसं काही राशी ह्या अग्नितत्वाच्या आहेत, तर मग अग्नितत्वाची जर राशी असेल तर त्याला जलतत्वाची राशी पार्टनर म्हणून कशी चालेल, नाही तर याची आगच ती विझून टाकेल ना. काही रोमॅन्टिक राशी आहेत, त्याला नॉन रोमॅन्टिक पर्सनॅलिटीज कशा चालतील. ह्या प्रत्येक राशीचा एक गुणधर्म त्यांनी दिला आहे आणि त्या हिशोबाने त्या राशीला जर तशीच व्यक्ती दिली गेली ना तर ते आयुष्य सोन्यासारखं होतं. नाही तर खूप सारे ॲडजस्टमेंट करावे लागतात. मला नेहमी लोक येऊन तक्रार करतात की आमचं पटत नाही. आता पटत नाही म्हणजे काय होतं, एक तुला उदाहरण सांगतो भार्गवी, की एखादा पुरुष आहे, समजा तो मेष राशीचा आहे. आता मेष रास म्हटलं की अग्नितत्व आणि त्याचं अंग कायम तुम्हाला गरम लागणार, त्याला सतत म्हणजे गरम होत असतं, त्याला सारखं थंड लागतं. आणि समजा त्याची पत्नी तूळ राशीची आहे तर तिला सारखी थंडी वाजते, तिला पंखा पण नको हवा असतो. आता या बाबाला कडक एसी लागतो 18 वरती आणि तिला बिचारीला पंखाही नको असतो. झालं ना भांडण. ती सारखी म्हणणार अरे एसी बंद कर, आणि तो म्हणणार मला गरम होतंय. म्हणजे इथं विचार भिन्नता निर्माण झाली आणि त्यामुळं ह्या राशी जरी एकमेकांना अनुकूल असल्या तरी ॲडजस्टमेंट करण्याची जर सवय नसेल तर मग ह्या मंडळींचे संसार होत नाहीत किंवा मग त्याच्यामध्ये कलह होण्याची शक्यता असते.
दोन्ही मंडळींनी म्हणजे प्रेमामध्ये दोन्ही मंडळींनी जर दोन पावलं मागं गेली, दोन पावलं पुढं आली तर संसारही आनंदी होतो किंवा प्रेमी जीवनही आनंदी होतो. आता ह्या राशींचं वैशिष्ट्य काय आहे हे मी नेहमी आमचा चित्रपट आहे आलंय माझ्या राशीला, हा ॲमेझॉन प्राईमवर तुम्हाला पाहायला मिळेल. राशीचा जर गुणधर्म समजला आणि जर तुम्ही प्रेम करताना, आता काय प्रेम काय राशी पाहून केलं जात नाही, पण लग्न करताना मात्र आम्ही राशी मॅच करतो, त्याला गुणमेलन असं म्हणतात. आणि गुणमेलनामागचं कार्यकारण भावच असा होता की पूर्वीच्या काळी आता जसं तुम्ही मुलं मुली एकत्र येता, फिरता, गप्पा मारता, भेटता आणि मग लग्न करता, तसं काही नव्हतं. म्हणजे एक विनोदाचा भाग आहे की असं मी ऐकलाय विनोद की त्या काकू त्या पोरांना म्हणतात, अरे लवकर मुलगी पसंत कर, मला 5 लेकरं झाली तरी पण मी तुझ्या पप्पांचा चेहरा पाहिला नव्हता. म्हणजे हा असा काहीतरी विषय होता की त्यावेळेस आईबापांनी सांगितलं की विश्वास ठेव याच्यावरती, तर त्याच्याकडे नजरही द्यायची ताकद स्त्रियांची नव्हती किंवा पुरुषही लाजरे बुजरे असायचे. आता हा सगळा विषय संपलाय, आता कार्य काळानुरूप आपल्याला बदलायला हवं आणि म्हणून राशीचा आधार घ्यायला हवा. कारण जसं तुम्ही ब्लड चेक करता, म्हणता की नाही ब्लड चेक केलं पाहिजे, तसं तुम्ही राशी पण चेक करा, तसं माझं म्हणणं आहे. समजा मेष राशीचा माणूस आहे, आपल्या गप्पा गोष्टी विथ Podcast With भार्गवीच्या या चॅनलवर मी राशीबद्दल खूप सारं सांगितलं आहे. 12 राशीचा जवळजवळ 1 तासाचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये, तुम्ही तो जरूर पहा. आणि तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करा, कारण याच्यात खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला माझ्याही पाहायला मिळतील, इतरांच्याही पाहायला मिळतील. कारण भार्गवीची मुळामध्ये खूप क्रिएटिव्ह आहे आणि तिची रास वृश्चिक असल्यामुळं निश्चितच अग्नितत्वाशी संबंधित आहे, धडाडी आहे, नेतृत्व आहे, प्रामाणिकपणा आहे, प्रेमळपणा आहे, लोकांचं चांगलं व्हावं ही भावना आहे आणि ती तिच्या चॅनलमधनं आपल्याला स्पष्ट दिसते. पुन्हा मी तुम्हाला तेच सांगतो की प्रेमळपणा, प्रेम, आपुलकी ह्या ज्या भावना असतात, या भावना आहेत आणि या भावनांमध्ये जेवढं पावित्र्य असेल तेवढं प्रेम हे उच्च दर्जाचं असतं, लक्षात घ्या. एखादा पुरुष एखाद्या स्त्रीकडे सारखं त्या वाईट नजरेनेच बघत असेल तर ते प्रेम नाहीच आहे. प्रेम म्हणजे सेक्स नाही हे पहिलं डोक्यातनं आपल्याला काढलं पाहिजे. त्यामुळे ज्या कामुक राशी असतात, आता मी कुठली रास कामुक असते हे सांगणार नाही, कारण काय एखाद्या पुरुषाच्या पत्नीची रास जर ती असेल तर तो तिच्यावर डाऊट घ्यायला लागेल, त्यामुळे तुमचा तुम्ही अभ्यास करा. पण फार कामुक रास असेल आणि एखाद्या पतीची किंवा पत्नीची रास कामुक नसेल तर कुठेतरी तेही डिस्टर्ब होतं. म्हणजे ज्यावेळेस आपण विवाह करतो त्यावेळेस ज्या सप्तपदी घेतल्या जातात किंवा ज्या फेरे घेतले जातात तेव्हा ईशे एकपदी भव, सामामानुव्रता भव किंवा धर्मेच अर्थेच कामेच न अतिचरामी असं म्हटलं जातं आणि ती शपथा दिल्या जातात. धर्मेच म्हणजे काय, तर मी तुझ्याशी पती धर्म निभावेन आणि पत्नी त्याला सांगते की मी पत्नी धर्म निभावेन. धर्म म्हणजे हिंदू मुसलमान, चांभार कुंभार, जात उपजात हा संबंध नाही आहे इथे. धर्म म्हणजे मानव धर्म, पती धर्म, पत्नी धर्म. आता ते थोडंसं गडबड झाली. आता जेव्हा मी पत्रिका बघतो त्यावेळेस एक नाव मुलाचं, दुसरं नाव मुलाचंच. हे हा धर्म नाही होत. पुरुषाने पुरुषाशी लग्न करणं हा धर्म नाही. स्त्रीने स्त्री, आता हल्ली फार प्रकरणं चालली आहेत. मला त्याच्या खोलात शिरायचं नाही. शेवटी प्रेम हे काही शरीर किंवा लिंगावरती नसतं, आत्म्यावर असतं. त्यामुळे एखादा पुरुष एखाद्या पुरुषावर प्रेम करत असेल, एखादी स्त्री, तर तो प्रेमाचाच भाग आहे. त्यामुळे मला त्याच्यावर बोलायचं नाही. मला फक्त हेच म्हणायचं आहे की तुमच्या राशी, तुमची योनी पत्रिकेतली, यानुसार तुमचं वैवाहिक जीवन ठरतं. तर उदाहरणार्थ सांगतो की एखादा पुरुष हा समजा मेष राशीचा आहे, वृश्चिक राशीचा आहे किंवा धनु राशीचा आहे, आपण अग्नितत्व आहे किंवा सिंह राशीचा आहे, आणि त्याची योनी जर गजयोनी असेल तर तो थंडकामी आहे. म्हणजे हत्तीचं जसं कामजीवन असतं तसं आहे. जसं मी तुम्हाला मागाशी मुद्दा मांडला की धर्मेच पतिधर्म पत्नी धर्म, तो नीट असला तर संसार टिकतो. नाही तर पती दारू पिऊन येतोय, मारझोड करतोय, तिची कमाई खातोय, किंवा पत्नी नवरा कष्ट कर कर करतोय पण असताना सुद्धा भानगडी करते, लाथाबुक्क्याने त्याला तुडवते किंवा त्याचा शून्य की हा पती पत्नी धर्म निभावला जात नाही. याचा अर्थ धर्म बिघडला, म्हणजेच प्रेम धर्म बिघडला. अर्थेच म्हणजे पैसा. जर तुमच्याकडे पैसा नसेल, अर्थ प्रत्येक गोष्टीत आहे, अर्थ तुमच्या प्रत्येक गोष्टीत अर्थ आहे. अर्थाला एका बाजूने पैसा देखील म्हटलं जातं आणि अर्थाला जीवनाचा अर्थ देखील म्हटलं जातं. त्यामुळं अर्थ आणि अर्थ इंग्लिशमधलं म्हणजे जमीन, थोडक्यात त्याचा तुमचं जीवनाला जर अर्थ किंवा पैसा किंवा जीवनाला अर्थच नसेल तुमच्या जगायला, तरी पण तुमच्या जीवनामध्ये कटकटी होऊ शकतात. म्हणजे धर्मेच अर्थेच आणि मग कामेच न अतिचरामी. म्हणजे कामेच म्हणजे सेक्स लाईफ, म्हणजे पहिला धर्म मग अर्थ आणि मग काम येते. मग ह्या काम जीवनामध्ये योनी बघितली जाते. मग अश्वयोनी, श्वान योनी, सर्प योनी अशा वेगवेगळ्या योनी त्या पत्रिकेमध्ये पाहिल्या जातात. आता सर्पयोनी जर असेल तर तुम्ही बघा, नागासापाचं जे कामजीवन असतं ते अत्यंत उच्छृंखल किंवा अत्यंत ताकदीनं असतं. ते नाग साप त्यांना म्हणजे असे स्टीफ नसतात, पण ते 5-5 फूट उभे राहतात, उंच उड्या मारतात. त्यांच्या प्रेमजीवनात ते इतके मशगूल होतात की मोठ्या हायवेवरती जरी आले तरी त्यांना ते कळत नाही. हे त्यांचं कामजीवन अत्यंत प्रगल्भ असतं. म्हणजे या प्रेमाच्या झाडाचं ते फळ ते दोघंही सर्पयोनीचे असतील तर ते उत्तम चाकू शकतील, पण हा गजयोनीचा, ती व्यक्ती सर्पयोनीची आहे, म्हणजे असं जर असेल तर प्रेम जीवनामध्ये बाधा होते. थोडक्यात काय तर रास बघताना त्याचे जे अवाकाडा चक्र असतं ते पण तितकंच महत्त्वाचं असतं. तर रास आणि हे अवाकाडा चक्र जर नीट जमलं तर तुमचे गुण जमतात. म्हणजे उदाहरणार्थ मेष वृश्चिक, मेष सिंह, मेष धनु ही मंडळी अग्नितत्वाची असतात, त्यामुळे यांना प्रत्येक गोष्ट फास्ट हवी असते. पण त्याच्या अपोजिट जर थोड्याशा रसिक रोमॅन्टिक राशी बघितल्या तर त्यांचं यांचं जमत नाही. म्हणजे मिथुन रास आहे समजा, तूळ रास आहे, तर ह्यांचं खूप चांगलं जमू शकतं. याच्यावरती माझा anandpimpalkar आनंदी वास्तू हे यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत.
त्यामुळे राशीचा जो गुणधर्म आहे आणि तुमच्या पार्टनरची रास यांच्यामध्ये जर समभाव असेल तर निश्चितच तुम्ही सुखी होऊ शकता. आता बघा, मेष म्हटलं तर अशा माणसाची प्रेम करण्याची पद्धत, तो कर्तव्यनिष्ठ असतो. तो काय म्हणतो की चायला मी ना हे 50 लाख रुपये कमवेन आणि मी माझ्या बायकोला देऊन टाकेन, तिला काय शॉपिंग करायचं ते करू दे. आणि बोंबल्याला नेमकी तिची रास जर का रोमॅन्टिक आणि पैशाला महत्त्व देणारी नसेल, ती मिथुनेची असेल किंवा तुळेची असेल, तर ती म्हणते तुझा पैसा घाल तिकडे चुलीत, मला नको सांगू, फक्त मला 5 रुपयाचा गजरा आणून दे. म्हणजे तिला 5 कोटीच्या विल्यामध्ये आनंद नाही वाटत आहे, तिला 5 रुपयाचा गजरा आणि तुमच्याकरता घालवलेला वेळ आवडतो. आणि या माणसाला मात्र अजिबात तो टाइमपास आणि फालतूपणा वाटतोय, कोण बोंबलत हिंडणार म्हणणार तो. तर हे सगळं जरासं गणित बिघडतं. तर वृषभ रास आणि तूळ रास असेल तर यांचं खूप चांगलं जमू शकतं, कारण दोघांनाही फिरण्याची आवड असते, दोघंही रोमॅन्टिक असतात. म्हणजे दोन्ही सर्प एकत्र आले तर यांचा धर्म, यांचा अर्थ आणि यांचं काम तिन्ही सक्सेसफुल होतं. आता हे एवढ्या कमी वेळामध्ये या जोड्या लावणं इतकं सहज सोपं नसतं. यासाठी थोडीशी पत्रिका बघणं, त्याच्यानंतर आवाकडे आपण एक जनरल अभ्यास घेतो. तर मेषेचा माणूस हा कर्तव्य तत्पर असतो, तो आपल्या जोडीदारासाठी, मग तो स्त्री असो पुरुष असो, तो करोडो रुपये उभे करू शकतो, तो तुमच्या पदरात टाकू शकतो. पण त्यासाठी मिळणारं जे तुमचं सुख आहे, तुमचं कशात सुख आहे? तुम्हाला पैशात सुखी असेल तर तुम्ही सुखी असाल, किंवा अरे चला पण नवऱ्याने पैसे दिला किंवा बायकोने पैसे दिले, संपला विषय. पण तुम्हाला त्या गजऱ्यात सुख वाटत असेल तर ते संपलेला आहे विषय, तिथं मग ते कटकटी होण्याचं काम. वृषभ राशी तशी रसिक, रोमॅन्टिक आहे, प्रेमळ आहे, यांना पैशाचं महत्त्व तेवढं नसतं, कष्टाळू असतात आणि त्यामुळं प्रेमाची परिभाषा यांना खूप चांगले कळते. मेषेचा माणूस तेवढा कामुक नसतो, पण वृषभेचा कामुक असू शकतो. त्याचं कामजीवन, त्याचं रसिकता ह्या गोष्टी त्याच्यामध्ये असू शकतात ठासून भरलेल्या. म्हणजे मेष राशीच्या माणसाचं जर हनीमून असेल तर त्याला ते सजवलेलं बिजवलेलं पाहून त्याचं टाळकं फिरेल, तर म्हणेल हे काय काय करून ठेवले सगळं, ते अंग हातापायाखाली चिरडून जाईल घाण. पण जर तो वृषभेचा आणि तुळेचा असेल तर तो आधी 15 मिनिटं त्या फुलांचा वासच घेत बसेल. म्हणजे थोडक्यात काय, तर हा स्वभावाचा भाग आहे, तो राशीमुळे बनतो. मिथुन पण याच कॅटेगरीमध्ये जातात. मिथुनेचे बघा, वृषभेची मंडळी ह्या बाह्य गोष्टींना भुलतील, म्हणजे अशा माळा, असा सुवास, मग असा स्प्रे, मग अशा कॅन्डल लाईट बिंडल लाईट, आणि मिथुनीची गप्पाच मारतील, म्हणजे नमनाला घडा भरतील. म्हणजे ही मंडळी रात्रभर गप्पा मारण्यातच, मग त्याला पार्टनर गप्पिष्टच पाहिजे, नाहीतर तो मेष राशीचा पार्टनर असेल तर मग बाबा बडबड बंद कर, काय आहे ते आता उरकून टाका आणि संपवा सगळा विषय. हे थोडंसं जमलं पाहिजे. तर आता मिथुनेला जर कन्या राशीचं जर पार्टनर असेल तर ते उत्तम जमतं, कारण दोघंही गप्पाड आहेत. त्यामुळं बाकीचं राहू द्या, धर्म, अर्थ आणि काम, काम म्हणजे कुठल्या गोष्टीला महत्त्व देऊन काय गप्पा मारतील रात्रभर ते यांचा भरोसा नाही. आपण थोडं काम, जीवन आणि असं प्रेम बघतोय, म्हणजे सगळं संमिश्र बघतोय, एकमेकांना खूप सांभाळून घेतात, त्यामुळे या लोकांची जोडी चांगली जमते आणि खूप आनंदात राहतात. कर्केचा प्रॉब्लेम एक होतो की कर्केच्या बायका खूपच भावनिक असतात. आता इथं परत तोच बोंब आहे की कर्केची बाई भावनिक आहे आणि तिचा पती जर का एकदम तडफदार असेल अग्नितत्वाचा तर तिला कायम डाऊट येणार, कारण ह्या माणसाला सगळ्या गावाशी बोलायची सवय, मूळतः हा रोमॅन्टिक नाही आहे, परंतु ह्याच्याकडे 100 लोक अट्रॅक्ट होतात. मग त्या बाईला सतत टेन्शन असणं किंवा त्या पुरुषाला टेन्शन असणं, समजा कर्केचा पुरुष आहे तर ती जोडी जर नीट नसेल तर त्याचा तिच्यावर विश्वास बसणार नाही. त्यामुळं कर्केच्या बऱ्याच बायका पुरुषांचं जीवन हे संशयामुळेच खराब होऊन जातं. त्यामुळं कर्केच्या लोकांनी संशय घेणं टाळलं पाहिजे किंवा पूर्ण शहानिशा केल्याशिवाय या गोष्टींकडे गेलं नाही पाहिजे. सिंहेचं प्रेम जीवन नाही असंच आहे, म्हणजे अग्नितत्वाचं प्रेम जीवन. सिंह बघा, सिंह तसं बघायला गेलं तर सिंहिणीला घाबरतो बरं का. म्हणजे तुम्ही निसर्गाकडे जर बघितलं तर सिंह हा सिंहिणीलाच घाबरतो, बाकी कोणाला घाबरत नाही. त्यामुळे राजकीय मोठे मोठे पुढारी बघाल ना तुम्ही, ते त्यांच्या पत्नीला खूप घाबरतात, दाखवत नाही ती गोष्ट सोडून द्या, परंतु तशा पद्धतीची पत्नीची रास असेल तर ती सुद्धा तेवढी तडफदार असेल तर ही सिंहेची मंडळी जीवनात खूप प्रगती करतात. पण का सिंहेच्या मंडळींना जर का चुकीच्या पद्धतीच्या राशीची स्त्री मिळाली तर ते प्रगती करूच शकत नाही, जिथं तिथं आडवं येणार, कटकट होणार. म्हणून सिंहेची प्रेम करण्याची पद्धत वेगळी आहे की ते सुद्धा पैशाला महत्त्व देतात, ते कर्तव्याला महत्त्व देतात. ते प्रेम बिम डोक्यात गजरा मारणं, ते कॅन्डल लाईट डिनर पिनर असलं काही त्यांना आवडत नाही. आणि होऊ शकतं, कारण सिंह हा राजा असल्यामुळं मल्टिपल अफेअर्स करण्याकडे पण या मंडळींचा कल असतो. त्याच्यामागं भावना वासणं रिझवणं नसतं, पण एक असतं की मी किती भारी, माझ्या मागं एवढे, माझ्या मागं तेवढे. म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत पण घडू शकतो ना, याच्यातला भाग नाही. अर्थात नुसतं एवढ्याहून ठरत नाही, त्या पत्रिकेत शुक्र कुठल्या राशीत आहे, त्याची योनी कुठली आहे, याच्यावर पण ठरतं. त्यामुळे प्रत्येक सिंह राशीच्या स्त्री पुरुषाने असं समजू नये की आपण व्यभिचारी आहोत, पण आपल्याला आपला रुबाब करायला आवडतं, आपल्याला कोणी छान म्हणलं तर आवडतं, किंवा त्यासाठी तुम्ही रुबाबदार दिसण्याचा प्रयत्नही करता. कन्या राशीचं सुद्धा स्वामी बुध असल्यामुळं बोलकेपणा, प्रेमळपणा, येता जाता मस्ती, मौज मजा मस्ती करणं, खाणं पिणं याच्याकडे लक्ष देणं, त्यामुळे त्यांना तसाच पार्टनर मिळाला तर त्यांचं लाईफ आनंदी जातं. तूळ राशी बॅलन्स रास असल्यामुळं, अर्थात रोमॅन्टिक रास असल्यामुळं हे म्हणजे फारच थोडंसं वेडपट माइंड असतं असं म्हणतो आम्ही तुळेच्या लोकांचं. रसिक असल्यामुळं रसिकता, रोमॅन्टिक असल्यामुळं रोमॅन्टिकपणा, म्हणजे यांना कॅन्डल लाईट डिनर पण पाहिजे, यांना छान छान गप्पा पण मारल्या पाहिजेत, यांना पैसे पण पाहिजेत, म्हणजे <laughs> सगळंच पाहिजे. आता असा सगळंच सर्वगुण संपन्न जर पती किंवा पत्नी मिळाली तर यांचं लाईफ उत्तम होतं. अर्थात या कमी वेळात आपल्याला गप्पा मस्ती Podcast With Bhargavi Chirmule एवढ्या कमी वेळामध्ये मी भार्गवीला सांगेन की आपल्याशी खूप भाग झाले तर एक एक रास घेऊन 12-12 राशींचा आपल्याला कव्हर करायला लागेल, तर ते माणसांचे स्वभाव कळतील. आणि तुम्हाला या व्यतिरिक्त आमचं आलंय माझ्या राशीला चित्रपट ॲमेझॉन प्राईमला आहे, तो देखील बघा.
आपण मला वाटतं कन्या राशीपर्यंत आलो होतो, तूळ रास झाली. वृश्चिकेच्या स्त्रियांचा पण तोच प्रॉब्लेम आहे, प्रचंड लॉयलिटी असते. म्हणजे माझं असं नाकासमोरच असतं हे काम, तर ते चुकायचं नाही बा, तुम्ही चुकलं तर मग तुमची काही खैर नाही. आता हे चालत नाही ना प्रेमामध्ये, हे चालत नाही. तुम्ही जर कमांड करत असाल, तुम्ही जर डिमांड करत असाल तर वृश्चिक राशीच्या मग तो पुरुष पण तसा पाहिजे की त्या स्त्री पुरुषाचं, कोणती वृश्चिक राशीची स्त्री असो पुरुष असो, त्यांचा जर कमांडिंगपणा जर तुम्हाला सहन होत असेल तर तुम्ही यशस्वी जीवन जगू शकता. परंतु तुमच्या जीवनामध्ये येणारी ती व्यक्ती ही तुमच्या जीवनाचं कल्याण करणारीच ठरते, परंतु रोमॅन्स मात्र तेवढा होत नाही वृश्चिकेच्या मंडळींकडनं. त्यामुळं पुन्हा तोच विषय की धर्म, अर्थ आणि काम यामध्ये वृश्चिकेची मंडळी धर्म आणि अर्थाला महत्त्व देणार असतात, कामाला तेवढं महत्त्व देत नाहीत. धनुराशीची हीच बोंब असते. धनुराशीचा मेजर प्रॉब्लेम काय माहिती आहे का, हे प्रचंड पॉझिटिव्ह असतात. जसं मेरा पती सिर्फ मेरा आहे, ते कुठलंही नातं जोडलं ना की त्यांना वाटतं की बाकीची नात्यांनी जवळच यायचं नाही, आणि त्यांना त्यांचंच वाटतं की हे माझंच आहे सगळं, आणि मग ते स्वतःला त्या मापदंडामध्ये टाकायला लागतात आणि मग अवघड होतं सगळं. मग तो पॉझिटिव्हपणा, मग त्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घालणं, या गोष्टी पण धनुराशीला त्रासदायक. ही लोकं पण अशी कामजीवन यांचं स्ट्रॉंग नसतं धनुराशीचे, कारण मुळात हे अग्नितत्व आहे, त्याच्यामुळं यांचा फक्त रुबाब करण्याकडे कल असतो. त्यामुळं ही पुन्हा प्रेमाची जी परिभाषा आहे की हे माझं आहे किंवा हे माझे आहेत किंवा ही माझी आहे, ही जी भावना असते ही यांच्याकडे जास्ती असते. त्याच्यात थोडासा काम जीवनाचा भाग येत नाही, परंतु मग वाटेल तसं अडकवण्याचा प्रयत्न भावनिक, आर्थिक, मानसिक ही मंडळी करतात आणि त्यासाठी ते वाटेल ते खर्च करण्याची, वाटेल ती किंमत मोजण्याची यांची तयारी असते. धनु राहिलं तर मकर रास, मकर रास फार आळशी रास आहे हो, ढेपशी रास आहे. मकराचे स्त्री पुरुष म्हणजे ना धर्म ना अर्थ ना काम असं माझं म्हणणं असतं. ठीक आहे, जशी वेळ येईल तसं निभावून न्यायचं काम मकर आणि कुंभ ही दोन्ही मंडळी करतात. कुंभेला मात्र संग्रहाची सवय असते, म्हणजे माझ्या नवऱ्याला किंवा माझ्या बायकोला हे आवडतंय तर ते करण्याची त्यांची प्रवृत्ती असते. थोडक्यात काय तर हे हल्यावसारखंच काम असतं, म्हणजे बायकोला आवडते म्हणून करायचं, आपल्याला काय आवडत नाही पण खोटं खोटं करायचं. म्हणजे अगदी बघ, हे बघ मी तुझ्यासाठी काय घेऊन आलोय, मनात काय नसतं, पण ते <laughs> मकर कुंभेची मंडळी समोरच्याला दाखवून देऊ शकतात का, त्याला बरं वाटतं ना समोरच्याला. तर ही मकर कुंभेची. मिनेचे तर चंचलपणात असतो ना, मिरीचं भिरभिर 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 असतं सगळीकडं. त्यामुळं धर्मेच्या, अर्थेच्या आणि कामेची तिन्हीमध्ये मीन फार आघाडीवरती असते. अर्थात हाच विषय जो भार्गवी तुम्हाला विचारला की हे काम जीवन प्रेम जीवन यांचं कसं असू शकतं, तर त्या राशीचं ते कामजीवन, ते प्रेमजीवन, ते धर्मजीवन दुसऱ्या राशीला अनुकूल राशीला कामजीवन, धर्मजीवन, प्रेमजीवन अनुकूल असेल ना तरच असे संसार, तरच असे प्रेमजीवन यशस्वी ठरतात. आणि यालाच शास्त्रामध्ये गुणमेलन असं म्हटलंय. मला वाटतं गप्पा मस्ती विथ भार्गवी चिरमुले या पॉडकास्टमध्ये आपल्याला एवढ्या कमी वेळामध्ये हे सगळं सांगता येणं अवघड आहे, पण तरीसुद्धा मला वाटतं तुम्हाला माझा बोलण्याचा रोख, अंदाज किंवा ह्या गोष्टी आवडल्या असतील, कळल्या असतील. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या प्रेमजीवनामध्ये जर काही प्रश्न असतील, तुमच्या काही समस्या असतील, तर तुमच्या छान छान कमेंट नक्कीच स्वीकारार्ह आहेत आणि तुमची चांगली कमेंट असेल तर त्या प्रत्येक कमेंटवरती आम्ही एक निश्चित वेगळा व्हिडिओ तयार करू. आमच्याबरोबर ट्यून राहा आणि हा जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.